नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री गुरुदेव दत्त व दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात दुमदुमले श्री क्षेत्र नृसिंहवाडी. दत्त जयंती सोहळा उत्साहात. श्री दत्तप्रभूंची राजधानी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी उत्साहात श्री दत्त जन्मोत्सव सायंकाळी 5 वाजता उत्साहात संपन्न झाला. चांदीच्या पाळण्याला आकर्षक सजावट करण्यात आली होती. जन्मकाळ सोहळ्यासाठी चांदीचा पाळणा विविध रंगाच्या फुलांनी आकर्षक सजवला होता. उपस्थित असंख्य भाविकांनी सजवलेल्या पाळण्यावर अबीर, गुलाल व फुलांची मुक्तहस्ताने उधळण केली. भगवान श्री दत्तात्रेय यांची राजधानी म्हणून संपूर्ण देशभरात ओळख असलेल्या वाडी क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रासह गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटकमधील दत्तभक्त येत असतात. शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता श्रींच्या मुख्य मंदिरात श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. त्यानिमित्त श्री दत्त मंदिरात कार्यक्रमातील संपूर्ण दिवसभर कार्यक्रम झाले. त्यात पहाटे 4 वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी 7 ते 12 यावेळी पंचामृत अभिषेक, दुपारी 12:30 वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा व भाविकांसाठी महाप्रसाद, दुपारी 3 वाजता येथील ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्ताचं पठण होईल. नंतर 4 नंतर श्री स्वामीनारायण स्वामी महाराजांच्या मंदिरातील श्रींची उत्सवमूर्ती सवाद्य मंदिरात आणली गेली. यानंतर 4:30 वाजता हरिभक्तपरायण भालचंद्रदेव राहणार के जांबेजोगाई यांचं सुश्राव्य कीर्तन होऊन सायंकाळी ठीक 5 वाजता दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. जन्मकाळानंतर पारंपरिक आरती पाळणा होऊन जन्मकाळानंतर सुंठवडा प्रसाद वाटण्यात येणार आहे. रात्री 9 नंतर धूप दीप आरती व पालखी सोहळा होऊन रात्री उशिरा शेजारती झाली. श्रींचा पाळणा जन्मकाळानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण राजोपाध्ये यांच्या सुयोग हॉलमध्ये ठेवण्यात आला. येथे सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. जादा ST बसेससह पोलिसांचा चोख बंदोबस्त, भाविकांना दत्तदर्शन सुलभ व्हावे यासाठी दर्शन रांग व्यवस्था, मुखदर्शन, क्लोज सर्किट TV व्यवस्था, ध्वनिक्षेपक यंत्रणा, सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत मोफत महाप्रसाद, कापडी मंडप, शामियाना, आकर्षक विद्युत रोषणाई आदी आवश्यक सोयीसुविधा दत्तदेव संस्थांमार्फत करण्यात आली. आवश्यक नियोजन अतिशय चांगल्या नेटक्या नियोजनासह दर्शन रांगा बनवून संपूर्ण व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी देवस्थान जन्मकाळानंतर पारंपरिक आरती पाळणा होऊन सुंठोडा प्रसाद वाटण्यात आला. रात्री 9 नंतर धूप दीप आरती व पालखी सोहळा होऊन रात्री उशिरा शेजारती झाली. श्रींचा पाळणा जन्मकाळानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण राजोपाध्ये यांच्या सुयोग हॉलमध्ये ठेवण्यात आला. सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. आवश्यक नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीचं नेटक्या नियोजनासह दर्शन रांगा बनवून संपूर्ण व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी देवस्थान व्यवस्थापन, संपूर्ण कर्मचारी, ग्रामपंचायत, रेस्क्यू फोर्स, पोलीस प्रशासन व सहकार भूषण SK Patil कॉलेजचे स्वयंसेवक यांचं खूप मोठं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.